राजापूर येथील पडवे स्टॉपजवळ ट्रक पलटी, किराणा दुकानाचे नुकसान, चालक किरकोळ जखमी. मुंबई गोवा महामार्गावरील राजापूर पडवे स्टॉप येथे सोमवारी सप्टेंबर चोवीस रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास एक मालवाहू ट्रक, आयसोलेट ट्रक पलटी होऊन मोठा अपघात झाला. या अपघातात ट्रक रस्त्याच्या खाली जाऊन पलटी झाल्याने फिर्यादी बाळकृष्ण सखाराम तांबे यांच्या सामानाचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने ट्रक चालकाला किरकोळ दुखापत वगळता कोणतीही मोठी हानी झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार महमंद शाहिद रफिक वय अठ्ठावीस, राहणार कोदापूर, तालुका शिमोगा, जिल्हा वसानगर, कर्नाटक हा चालक आयसोलेट ट्रक क्र के ए वीस ए बी सेहेचाळीसशे चौऱ्याहत्तर घेऊन चिरेखाण ते हातिवले असा प्रवास करत होता. पडवे स्टॉपजवळ आल्यावर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. यामुळे ट्रक थेट रस्त्याच्या खाली पलटी झाला. अपघातामुळे परिसरातील बाळकृष्ण सखाराम तांबे वय अडुसष्ट, व्यवसाय किराणा माल दुकान, राहणार पडवे तुकरुलवाडी यांच्या मालाचे मोठे नुकसान झाले. घटनेनंतर तांबे यांनी राजापूर पोलिसांत फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार आरोपी चालक महमंद शाहिद रफिक याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किराणा दुकान मालक असलेल्या फिर्यादीच्या सामानाचे नुकसान आणि निष्काळजीपणामुळे स्वतःच्या किरकोळ दुखापतीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालकावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.